हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. तर चला, आता आमची आजची गुड मॉर्निंग तर एवढी चांगली नाही, कारण की आम्हाला सकाळी सकाळीच फोन आला आमच्या भाऊंचा की मामांना घेऊन गेले ते ऑपरेशनसाठी आणि Operation चालू झालं आहे. त्याच्यामुळे आमच्या घरातले सगळे आज खूप दुःखी आहेत. मम्मी, पप्पा, मी, प्रतीक आणि आमच्या म्हणजे प्रतीकच्या आत्या, म्हणजे आमच्या आत्या, ते सगळे दुःखी आहेत कारण की ऑपरेशनला नेलं आहे. Operation सक्सेसफुल, खरंच मी देवाकडे हीच प्रार्थना करेन की Operation सक्सेसफुल झालं पाहिजे आणि लवकरात लवकर आमचे मामा नीट झाले पाहिजे. तर चला, आजची गुड मॉर्निंग एवढी खास नाही आहे, तरी पण माझं काम उरकलं आहे सगळं. आणि आता मी चाललो होतं जरा बाहेर, मी प्रतीकसोबत चाललो होते जरा मार्केटिंगला, म्हणजे मार्केटिंगला नाही चालले, त्याला जायचं होतं एका कस्टमरकडे आणि मी पण म्हटलं आता माझं काम झालं तर मी पण येते सोबत. मी मामांना ॲडमिट केलं आहे, म्हणजे ॲडमिट तर पहिलेच होते, आता ऑपरेशनला घेऊन गेलेत ना, तर अचानक ना ब्लडची कमी पडली, म्हणजे कमी जास्त लागते ब्लड. तर मग प्रतीकने सकाळी उठल्यापासून, म्हणजे 8 वाजता भाऊंचा फोन आलता, त्याच्यानंतर प्रतीकने सगळ्या त्यांच्या मित्रांना फोन केला, परत आमचे भाऊ आहेत ना जेवढे, सगळ्यांना फोन केला ब्लडसाठी. तर एक संस्था पण आहे, पण त्यांना पण फोन केला, पण त्यांच्याकडनं एकच बाटली रक्त, म्हणजे एकच जणाकडनं रक्त मिळू शकतं त्यांच्याकडनं फ्रीमध्ये, ते पण संस्था आहे, आता नाव नाही माहिती मला, पण कसं आहे असं मदतीच्या काळात असे संस्था वगैरे खूप खूप जास्त आपल्याला उपयोगी येतात खरंच. आणि ना अजून ब्लड पाहिजे, पप्पा पण जाणार आहेत, मम्मी पण जाणार आहे, बघू मी पण देईल ब्लड, कारण की माझं पण चाललाय विचार की द्यावा म्हणून. प्रतीक म्हणला की तू पण देशील का, म्हणलं हा देईल मी पण, म्हणजे मोस्टली आमच्या घरातले सगळेच ब्लड डोनेट करतील आज. बघू आम्ही गेलो तर तुम्हाला ब्लॉगमध्ये तर सांगेलच. प्रतीकचं चाललंय आता माल पॅक करतोय प्रतीक. एक गाडी आली, आमची गाडी काढायला लागली. मी म्हणलं कोण आमच्या गाडीला हात लावायला लागले काय माहिती. एका गाडीला तर पहिलाच हात लावलाय, आता या गाडीला पण ते त्यांचं हातगाडी जात नाही, ते विकायला आलेत ना काहीतरी, तर ते साईडला घेत होते गाडी. तर असा सगळा विषय आहे. आणि बघू आम्ही जर हॉस्पिटलमध्ये गेलो ब्लड द्यायला तर तिथं पण आम्ही तुम्हाला दाखवेल. पण मामांना तर काय आता भेटता नाही येणार, कारण की त्यांना Operation रूममध्ये नेलं आहे. आमच्या घरचे सगळे दुःखी आहेत, मम्मीला तर सकाळी ते ऐकूनच कसं तरी वाटत होतं, पप्पा पण. आणि आज आमचं नेमकं डेअरीमध्ये काम पण चालू आहे, असा सगळा विषय. आणि लगेच जाता पण येणार नाही हॉस्पिटलमध्ये जोपर्यंत आमच्या डेअरीतलं काम कंप्लीट होत नाही तोपर्यंत. आणि प्रतीक पण सगळ्यापासून.
आता पाहिलं तुम्हाला सगळं सांगितलं असेल. मी पहिले माझं काम उरकतो, काम उरकून डेअरीत जाणं गरजेचं आहे आणि तिथून दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. कारण गेल्या वेळेस काय आलं, तिकडे गेलो आणि डेअरीत काम होतं आणि काम डेअरीतनं घरी आलो, आपल्या हॉस्पिटलमधनं घरी आलो आणि लाईट गेली. गेल्या सगळं आमचं दही सगळं पातळ पातळ बनवलं आहे, थोडं नुकसान झालं.
पातळ हा ना, म्हणजे कसं लाईट गेली, लाईट गेल्यावर नुकसान होतं आमचं. त्याच्यामुळं म्हणलं पहिलं तुम्ही सगळं तुमचं काम आवरा आणि त्याच्यानंतर मग हॉस्पिटलमध्ये गेलो मग किती का वाजना, बरोबर ना, किती म्हणजे 7-8 किती पण वाजून ते काही टेन्शन नाही, पण एकदा आपलं काम करून निघलं की बरं आहे. तर तेच आता प्रतीक पप्पा गेले डेअरीमध्ये, काम चालू झालंय आणि प्रतीक पण चाललाय आता म्हणजे मार्केटिंगला, मी पण चालले त्यासोबत, माझं पण काम झालंय. तर चला बघा आता पुढे तुम्ही ब्लॉग स्किप करू नका, ब्लॉग एंडपर्यंत बघा.
तर मार्केटिंगला निघालो होतो तर पायल माझ्यासोबत आहे. आणि विषय असा झाला की अचानकच ब्लड ग्रुप कोणाचं मॅच होईना आणि पायलचं ब्लड द्यायला लागणार आहे आपल्याला. पायलचं होतं आहे, पायलचं देण्यासारखं आहे ब्लड एका अर्थी. त्यांना पाहिजे AB+ पाहिजे त्यांना. तर आम्ही जाता जाता मध्येच थांबलो आहे मार्केटिंग करता, कारण <laughs> पायली नाश्ता केला नव्हता. आणि तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट.
घाबर,
इथं रस्त्यातच थांबलो आम्ही, मार्केटिंगला चाललो होतो तर.
कारण आता आम्ही इथून असं हॉस्पिटलला जाणार आहे.
येस.
पण मी आता प्रतीकला म्हणलं
आणि तिने काही नाश्ता नव्हता केला, तर मग आता इथंच खा आणि डायरेक्ट जाऊ. काय म्हणते, कसं वाटतंय आता?
डायरेक्ट जाऊ, पण मला तर चक्कर यायला आल्यासारखं होतं आता.
पहिल्यांदा देणं जाऊ वाटतो, देणं भीती वाटते, पहिल्यांदा देणार आहे. त्या काही पायलचा नाश्ता तर चालू आहे,
फक्त मी तिथं मला सुई बघितली की चक्कर येते,
बघायचंच नाही त्या मोबाईलकडं
फक्त मी तिथे चक्कर नाही उठली पाहिजे. काहीच आमची झाली मार्केटिंग करून आणि आम्ही आलो डायरेक्ट ब्लड डोनेट करायला. तर मी पहिल्यांदा करते त्याच्यामुळं मला खूप जास्त भीती वाटते आणि खाल्लंय मी तरी मला चक्कर येते आता, म्हणजे असं नाही का असं भीती वाटते घाबरून.
घाबरून
तर मी सुई बघितल्या तर हा ना मी कमजोर झाले जेव्हापासून मला असं कळलंय की मी खरं ब्लड देणार आहे.
अशक्त वाटतं आधीच.
म्हणजे पहिलं माझं फिक्स नव्हतं, पण आता फिक्स झालंय माझं ब्लड द्यायचं. तेव्हापासून मला नाही का असं वाटतंय की माझ्या अंगातून रक्त जाणार आहे, माझ्या अंगातून रक्त जाणार आहे.
इथं बघ कसं, इथं बघ, इथं बघ,
मला फक्त चक्कर, मला चक्कर नाही आली पाहिजे फक्त.
इथं बघ, इकडे झाड बघ, कुठल्या झाडामध्ये पिंपळ झाड आलं बघ ते,
हा अरे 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 हा बघितलं.
बघितलं का? दाखव व्हिडिओ मध्ये.
थांबा एक मिनिट. हे जांभळाचं झाड आहे बरं का, पानं पण बघा तुम्ही.
जाणतंय का?
हो जांभळाचं झाड आहे.
तर पिंपळाचं झाड आलंय.
आणि इथं बघा त्याच्यामध्ये पिंपळाचं झाड आहे. म्हणजे काय कुदरत, कुदरत का करिश्मा.
तू पण करिश्मा कर आता आतमध्ये, चक्कर वगैरे पडू.
सोनूला म्हटलं बाबा तू माझ्यासोबतच बस, मला सुई बघितली की चक्कर येते. मी कधी तिथं इंजेक्शन ते कोरोनाचे पण घ्यायचे होते ना, तर मी लय रडत रडत गेलते ते इंजेक्शन घ्यायला, पण ती लस घ्यायला. माहित नाही आता काय होईल. चला जे होईल ते होईल, चक्कर आलं तर चक्कर येऊन पडते, काय करायचं.
चार्जिंग पण नाही फोनला आमच्या.
तर गाईज आम्ही घरी आलो आणि प्रतीक खूप जास्त दमलाय, कारण की आल्या आल्या त्यांनी खूप जास्त काम केलंय. तुम्हाला सांगितलं की सकाळी दूध आलं होतं डेअरीमध्ये आणि मग काय झालं, आम्ही घरी आलो आणि मम्मी आणि पप्पा गेले. पप्पा तिकडे गेल्यामुळे मग प्रतीकला लोड पडला कामाचा. आता तो बसलाय, रिलॅक्स करतोय जरा. आणि आता किती वाजले बघा, 6 वाजत आले ते. आणि मी फ्रेश नाही झाले अजून, कारण की हा मी नाही सांगू शकत, प्रतीकच सांगेल तुम्हाला तुमच्या त्याच्यातून मला हसायला येतं.
तुझे काय सांगितलं ब्लडचं? ब्लड द्यायला गेलो का? तू सांग की काय झालं जाऊ. तर पायाला एवढं आम्ही हे करून गेलो ब्लडला, पायलचं बरोबर आलं होतं.
माझं मॅच होत होतं तर काय झालं,
तर तिथे गेलो ब्लड दिला, ते पहिलं हेमोग्लोबिन चेक करत ना, तिथे जोर जोर वाटायला लागली, नको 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 नाही ते.
मला आहे ना भीती वाटते त्या हे इंजेक्शनची आणि सुईची आणि त्या पिनाची, म्हणून मी नाही का
तर त्यांनी घेतलं बरोबर हेमोग्लोबिन रक्त आणि चेक केलं तर मॅडमचं रक्तच कमी आहे, 10 पॉईंट किती राहिला ते.
म्हणजे माझ्या अंगात रक्त कमी आणि मी ब्लड डोनेट आणि मी ब्लड डोनेट करायला गेले होते.
म्हणजे रक्त नाही करू शकत.
कमाल झाली. तर तुम्हाला सगळ्यांना एक गुड न्यूज द्यायची आहे. आत्ताच आम्हाला दवाखान्यातून फोन आला, आमच्या मामांचं जे Operation आहे सकाळी 8 वाजता चालू झालं होतं आणि आता संपलं 5 वाजता. तर त्यांचं Operation सक्सेसफुल झालं आणि ते आता ICUमध्ये आहेत. तर चांगलं वाटतंय की Operation सक्सेसफुल झालं, कारण की त्यांना जाताना खूप जास्त भीती वाटत होती आमच्या मामांना. तर ते खूप दुःखी झाले ते, त्यांना गॅरंटी नव्हती ते परत येतील म्हणून. ते असे बोलत होते की तू काळजी, म्हणजे ते आमच्या आत्यांना बोलत होते तू काळजी घे सगळ्यांची, असं तसं. इमोशनल माणूस होतच बरोबर ना, तर तसे इमोशनल झाले ते. आम्हाला पण टेन्शन आलं होतं की नाही का, तरी आम्ही प्रार्थना करत होतो सक्सेसफुल व्हायला पाहिजे Operation, आणि Operation झाले सक्सेसफुल. आत्ता मामा आमचे आहेत ICUमध्ये, पण मी तुम्हाला 2 दिवसांनी मामांना दाखवेल ब्लॉगमध्ये, एकदम मामा एकदम बरे झाले की ठीक आहे. आणि आता घरी आल्या आल्या रक्त तर काय मी दिलं नाही, कारण की माझंच कमी आहे ब्लड, त्याच्यामुळे मग मी घरी आले. प्रतीक झाला फ्रेश, त्याला गरम पाणी केलं होतं मी हातपाय धुण्यासाठी, आणि आता मी पण पाणी लावलं आहे तापायला, कारण आमच्याकडे गिझर नाही, आम्ही हिटरने पाणी तापवतो, ते बरं आहे. <laughs> ते गिझरने शॉक लागण्यापेक्षा त्या हिटरचा शॉक एवढं काय नाही, म्हणजे नाही का असं कळतं आपल्याला आपण लावलं आहे म्हणून, पण ते हिटर चालू केलं की करंट लागतो काय काय हिटरमध्ये. तर पाणी गरम होतं आहे तोपर्यंत मी बघा किती पसारा काढून ठेवला, आता तुम्हाला दाखवते. पसारा म्हणजे पसाऱ्याची हद्दपार झाली आहे. आणि हा सगळा पसारा होता आमच्या या साईडला एक कपाट होतं ना, हे बघा इकडे एक कपाट होतं, त्या कपाटाच्या इथे मी एवढा पसारा ठेवला होता, इकडे इकडे हे सगळा पसारा पसारा करून टाकला होता. आता सगळं व्यवस्थित करते, आवरते आणि तुम्हाला दाखवते आता चकाचक झाल्यावरती. ठीक आहे ना, असं ब्लर ब्लर दिसतंय हे, मला कवर मोबाईलचा बदलावंच लागेल काही झालं तरी पण. तर आता थांबा मी जरा पुसते जरा मोबाईल. तर गाईज आम्ही मी ते सगळा पसारा आवरला आणि त्याच्यानंतर ब्लॉग नाही घेतला, कारण की खूप जास्त मी थकले होते आणि आता पण मी थकलेलीच आहे. तर मग आम्ही आलो बाहेर, कारण की आम्हाला एक जायचं होतं, म्हणजे माल घ्यायचा होता थोडासा आमच्या डेअरीचा. तर तो माल घ्यायला मी पण प्रतीक सोबत आले, कारण की त्याचा एक डोळा दुखतोय, अचानक लाल झालाय तो डोळा. आणि मला मग काळजी वाटत होती की म्हटलं बाबा आता गाडीवर जाणार आहे, अजून हवा लागेल, अजून तो डोळा त्याचा दुखल, त्रास होईल, म्हणून मी पण त्याच्यासोबत आले. आणि आता आम्हाला माल घेऊन जायचं आहे घरी आणि मी कुकर लावून आली आहे, जाऊन मला स्वयंपाक करायचा. तर बाकीचं तर सगळं तुम्हाला घरी गेल्यावर बोलते. पहिला तुम्ही प्रतीकचा डोळा बघा. आता इकडे आहे सोनू, डोळा दाखव तुझा.
आता कुठेच नाही अंधारात तो
बघ ना, दिसतोय ना लाल लाल झालाय.
इकडचं.
तर बघा लाल झालाय डोळा. बघू आता आम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल असं मला वाटतंय, कारण की त्याचे डोळे पण सारखे सारखे लाल होतात ते. बघू आता एकदा तरी दाखवलं पाहिजे, दवाखान्यात जाऊ. तर मी आले घरी आणि मी लगेच लागले स्वयंपाकाला. हे बघा, भाकरी करता करता तुम्हाला आता बोलते मी तुमच्या सोबत. आता हे माझं वरण झालंय, वरण भाकरी चालू आहे इथे, हे बघा. आणि भाजी करून झाली आहे, भात झालाय आणि माझा पूर्ण स्वयंपाक झालाय आता. आणि मी एवढी दमली, मी तुम्हाला काय सांगू, मी शब्दात नाही सांगू शकत. माझे इतके पाय दुखतात ते. कुकर लावून गेले ते जाताना आणि आल्यावरती पटकन मग भाजी वरणाला फोडणी दिली, भाजी केली, आता भाकऱ्या चालल्या ते. आणि भांडे पण पडले ते. आज तरी कमी आहे रोजच्या पेक्षा, नाहीतर रोज खूप असतात. हे फक्त स्वयंपाकाचे भांडे आहेत, जेवल्यावर तर ह्याच्यापेक्षा पण जास्त असतात. मी काय सांगू तुम्हाला, माझे पाय इतके दुखतात आहे, झोप इतकी आली आहे, इतकं मला पडूशी वाटतंय, पण तरी पण सगळं काम करावं लागतं. लग्न झाल्यावर असंच आहे, जर आपण माहेरी असतो तर वेगळी गोष्ट आहे. माहेरी आपण जर काम करून दमलो तर म्हणता येतं बहिणीला, चल गं तू एवढंसं कर, मी दमली आहे, मी बाकीचं नंतर करते, असं करते, किंवा काम ठेवू शकतो, बसू शकतो, झोपू शकतो. पण लग्न झाल्यावर तसं नाही आहे. तर काहीच आता वाजले ते 11, रात्रीचे 11 वाजले ते. आणि मी आली वरती, माझं सगळं काम खालचं आवरून, भांडे वगैरे किचन वगैरे सगळं आवरलं. पण प्रतीकचं अजून आमच्या डेअरीमध्ये काम चालू आहे, त्याच्यामुळे मी बसली त्याची वाट बघत. माझा आवाज पण तुम्हाला आता लो येत असेल, कारण की मी ऑलरेडी लो झाली आहे, माझ्या अंगात ताकदच नाही राहिली आहे. दिवसभर म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मी काम करत असते घरातलं. आणि रात्री माझी अवस्था अशीच होती एकदम, मला असं वाटतं माझ्या अंगात काय जीवच नाही राहिला आहे. म्हणजे दिवसभर मी जास्त करून उभीच असते, पाय इतके दुखतात रोज माझे.
वाट लागली आहे सगळी. आणि आता असं वाटतंय ना मला की झोपून जावं, पण आता मला आज आता रात्रीचे 11 वाजले ते, पण मला खाली जावं लागेल, परत जेवण गरम करावं लागणार आहे. आणि मग ते अजून जेवलं नाही आहेत कोण, तर मग त्यांना परत गरम करून जेवण वाढायचं आहे. पण इच्छा नाही आहे खाली जायची. आणि परत त्यांचं जेवण झालं की ते सगळं राडा उचलून भांडी घासायचे आहेत. असं वाटतंय ही दाराची कडी लावावी आणि झोपावं, मोबाईल स्विच ऑफ करून आतमधून कडी लावून, कोणी कितीही दार ठकठक केलं तरी एक नाही दोन नाही झोपावं असं वाटतंय मला आता. पण तसं नाही करू शकत, लग्न झालं माझं आता. लग्न झाल्यावर एवढंच काम असतं कुत्र्यागत, बरोबर ना? आपण आपल्या आईच्या घरी असतो तेव्हा वेगळी गोष्ट आहे. आईच्या घरी मदतीला कोणीतरी असतं, ते म्हणतं बाई तू दमली आहेस का, तू बस जरा मी करते. पण <laughs> लग्नानंतर असं काही नाही होत, सगळं आपल्याला करायला लागतं एकटीला. सगळ्या मला माहिती आहे, ज्या ज्या मुलींचं, ज्या बायकांचं, ज्या ताईंचं लग्न झालं आहे त्यांना पण माझ्यासारखंच वाटत असेल आणि रात्री झोपताना त्यांना पण माझ्यासारखंच फील होत असणार आहे. हे मी लिहून देऊ शकते की तुम्हाला पण माझ्यासारखं फील होत असेल. जे माझे ताई लोक ब्लॉग बघतात सगळे, तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली, मला कमेंट करून सांगा तुमची पण अवस्था माझ्यासारखी होती का? खूप जास्त आळस आला आहे आणि खूप जास्त थकली आहे. पण आता मला सोनूची वाट बघायची आणि परत खाली जाऊन काम करायचं. जाऊन द्या, काय बोलू आता, अजून काय बोलू, अजून तुम्हाला मी माझं रडगाणं काय सांगू. आता मी हसतीये पण मी तुमच्यासाठी हसतीये आणि मी माझ्या स्वतःवरच हसतीये. सो लग्न झाल्यावर असं असतं. आलं बाबा एकदाचं किचन साफ आणि माझं सगळं काम. हे बघा, एवढी भांडी मी दिवसातून 5, 4 नाही तर 5 वेळा घासते, एवढी भांडी. आता काम झालं, आता मला जायचं आहे मेडिकलमध्ये, प्रतीकचा डोळ्याचा ड्रॉप आणायचा आहे, कारण की खूप जास्त उशीर झाला आहे, त्याच्यामुळं दवाखान्यात आता भेटणारच नाही आहे चालू. आणि प्रतीकचं फायनली काम झालं आहे, जेवण करून आता बसला आहे. कसं वाटतंय?
मेडिकलमध्ये जायचं आपल्याला लवकर, चला.
3-4 तास कंटिन्यू काम करून डोळा बघा किती लाल झाला आहे.
त्यात काय नाही, नवीन नाही त्यासाठी पण जायचं आपल्या मेडिकलमध्ये लवकर, चला.
चलो जल्दी चलो, हो गया मेरा.
हॅलो, तो आम्ही I drop घ्यायला चाललोय. आम्ही किटकॅट खात. आता बघा, आता खाताना ना डोळा लगेच राहील, ते पण कॅडबरी खाताना लगेच राहील, है ना? है ना? एका हाताने गाडी कोणी चालवली होती? स्टंटबाजी करायची आहे.
राहा ना.
हा राईट. <laughs> कॅडबरी खायची रावा नाही. बघा, मला एकच तुकडा दिला त्यातला छोटासा, तो पण, आणि अख्खी कॅडबरी तो खातो. असंच करतो, दरवेळेस असं करतो. त्या
कॅडबरी मी कोणाबरोबर शेअर करत नाही, तुझ्याबरोबर केली ती बघ.
गप्प बस. आणि देते देते तर ह्याला मीच देते काय, पण हा मला एक असं त्यातला तो छोटा तुकडा देतो आणि बाकी सगळे तो खातो. चला, आता घरी गेल्यावर बघू आपण ह्याच्याकडे. आणि आम्ही I drop घेतलाय, तर आता तो आपण घरी गेल्यावरती इनके आंखों में डालेंगे और देखेंगे कुछ फर्क पड़ता है कि नहीं. तर गाईज, खूप जास्त लेट झालाय आणि हा व्लॉग मी आता एंड करते. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय बाय गाईज.